नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन तारखेपासून navratri सुरू होत आहे. navratri च्या नऊ दिवसांमध्ये तुमच्याकडे ghatsthapana असो किंवा तुमच्याकडे ghatsthapana नसो, अखंड दिवा तर आपण प्रज्वलित करू शकतो. मग ghatsthapana केल्यानंतर किंवा जेव्हा आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो त्यावेळी कुलदेवीचं नऊ दिवस आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात वास्तव्य असतं. तर स्वतः कुलदेवी आपल्या घरामध्ये असताना जेवढी शक्य होईल तेवढी जास्त या navratri च्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला सेवा करायची असते. पण आपण समजू शकतो की बऱ्याच जणांना अशी काही कारणं असू शकतात की लहान मुलं आहेत, घरात आजारी वृद्ध मंडळी आहेत किंवा अजून काहीतरी हेल्थ इश्यू आहे, हेल्थ प्रॉब्लेम आहे, घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम सुरू आहेत, बसता येत नाही, उठता येत नाही, जे काही असेल ते, त्याच्यामुळे तुम्ही वाचन असेल, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, स्तोत्र, मंत्र या सगळ्या गोष्टी करू शकत नसाल. पण navratri च्या नऊ दिवसांमध्ये अष्टमी, नवमी किंवा पंचमी या ज्या तिथी आहेत ना, या तिथींना कुंकूमार्चन करण्याचा नक्की प्रयत्न करा. आता या जर तिथींना या तीन माळेला तुम्हाला शक्य झालं नाही तर navratri च्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही माळेला तुम्ही कुंकूमार्चन करा किंवा अगदी navratri चे संपूर्ण नऊ दिवस जरी तुम्हाला कुंकूमार्चन करणं शक्य झालं तरी सुद्धा तुम्ही करा. आता एकशे आठ वेळा मंत्र म्हणून किंवा एखा श्री सुक्तम किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणूनच तुम्ही करावं का, तर असं काही नाही. एवढा वेळा तुम्हाला शक्य नसेल ना तर अगदी तुम्ही अकरा वेळा मंत्र म्हणा, कोणताही एकवीस वेळा मंत्र म्हणा, एकावन्न वेळा मंत्र म्हणून कुंकूमार्चन केलं तरी सुद्धा चालतं. कुंकूमार्चन करण्याची वेळ कोणती आहे, तुम्ही सकाळी आपण जेव्हा देवपूजा वगैरे तुमची झाली त्यावेळेला करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते ती आपण माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानतो, त्यावेळेला तुम्ही कुंकूमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. पण या दोन वेळेला तुम्हाला शक्य झा शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्हाला तुम्ही करू शकता. बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं याच्यामध्ये मी दिलेली आहेत. आता बऱ्याच वेळेला आपण ऐकतो किंवा बऱ्याच वेळेला बघितलेलं असेल, वाचलेलं असेल किंवा बरेच जण वेगवेगळं सांगतात की कुंकूमार्चन केल्यानंतर ते कुंकवाचं काय करावं. बरेच जण म्हणतात की ते कुंकू वापरा आणि बरेच जण म्हणतात की ते कुंकू परत परत वापरू नये. तर वापरावं तर ते का वापरायचं, परत परत का वापरायचं? जर वापरा आपण जर म्हणत असोल तर का परत परत वापरायचं आणि जर आपण वापरू नका म्हणत असू तर का वापरायचं नाही? तर हे दोन्हीही मी तुम्हाला सांगणार आहे, कारण हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. सग सर्वात अगोदर कुंकुमा कुंकूमार्चन म्हणजे काय की देवीचा नाम जप करत करत चिमूट चिमूट भर कुंकू आपल्या बोटांमध्ये घेऊन देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे, याला म्हटलं जातं की कुंकवानं आपण देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला अभिषेक करतोय किंवा कुंकूमार्चन करतोय. आता जे आपण देवीचे जे मंत्र म्हणू शकतो तर याच्यामध्ये तुम्ही जो कोणता तुम्हाला समजा तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकूमार्चन करताय तर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र येतो तो म्हणत म्हणत तुम्ही कुंकवाने श्रीयंत्रावर अभिषेक करू शकता. आता श्रीयंत्रावर अभिषेक करताना डायरेक्ट आपल्याला जे वरचं टोक असतं तर पाची बोटाने किंवा दोन बोटांनी किंवा तीन बोटांनी तुम्हाला ते सोडायचं आहे. आता इथे बऱ्याच वेळेला कोणते दोन बोटं कोणते हे बोटं, तीन बोटांनी सोडायचं असेल जे जे गोमुखी मुद्रा जी म्हणतात ना, आपला अंगठा आणि करंगळी व तर्जनी सोडून मधली जी दोन बोटं आहेत म्हणजे रिंग फिंगर आणि मधलं मोठं बोट आणि अंगठा हे धरून आपण तीन बोटांनी करू शकतो. दोन बोटं म्हणजे कोणतं, आपलं रिंग फिंगर आणि आपला अंगठा या दोन बोटांनी, आणि पाच बोटं तर सगळ्या पाच बोटामध्ये घेऊन आपण करू शकतो. तर या पद्धतीने तुम्ही माता लक्ष्मीचा जो जसं की श्रीम ओम श्रीम नमः या मंत्राने कुंकूमार्चन करू शकता, किंवा तुम्ही ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा हा जो कमलात्मक मंत्र आहे याने करू शकता. आता तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर करणार आहात तर तुम्ही श्री सुक्तम म्हणून करू शकता, किंवा तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, या मंत्राचा उपयोग आपण करू शकतो. किंवा अजून कोणते जर मंत्र तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहित असेल तर तो मंत्र म्हणून तुम्ही कुंकूमार्चन जे आहे कुलदेवीच्या तुमच्या मूर्तीवर किंवा फोटोवर तुम्ही करू शकता. आता navratri मध्ये तुमच्याकडे ghatsthapana केलेली आहे तर मग आपण टाक जो आहे तो हलवू शकत नाही, मग अशा वेळी कुंकूमार्चन कसं करायचं, तर कुलदेवीची मूर्ती असते, कुलदेवीचा फोटो असतो, तर त्यावर आपण कुंकूमार्चन करू शकतो. navratri च्या नऊ दिवसांमध्ये देव हलवावे की नाही हलवावे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार मग तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला देव हलवायचे आहेत किंवा देव हलवायचे नाहीत. आणि जर तुम्हाला देव हलवायचे नसतील तर एक सुपारी तुम्ही तामणामध्ये घेऊ शकता आणि त्या सुपारी सुपारीवर तुम्ही कुंकूमार्चन करू शकता, त्या सुपारीला कुलदेवी स्वरूप मानून. आता कुंकूमार्चन केलेलं कुंकू आपण का वापरावं, कारण कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला श्रीयंत्रावर आपण कुंकूमार्चन केल्यानंतर ती शक्ती जी आहे ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील किंवा त्या फोटोतील किंवा श्रीयंत्रातील जी शक्तितत्व जी असतात ती त्या कुंकवामध्ये येतात आणि नंतर ते कुंकू आपण लावल्यानंतर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने केली जाते, म्हणून हे कुंकू जे आहे ते आपण आपल्या कपाळी लावायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या शुभ कामाला वगैरे जात आहात आणि तुम्हाला कुठेतरी मनात आहे की हे काम माझ्या हातातून सुटू नये किंवा या कामामध्ये मला यश मिळायलाच पाहिजे, तर अशा वेळी तुम्ही तुमच्या कपाळावर हे कुंकू लावू शकता, तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करू शकता किंवा सोबत एखाद्या पुडीमध्ये कुंकू टाकून त्याची पुडी बांधून आपल्या जवळ खिशामध्ये बॅगमध्ये ठेवून हे कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून घेऊन जाऊ शकता. याच्यामुळे आपल्याला कार्यामध्ये त्या यश मिळतं, आपलं ते कार्य पूर्ण होतं, असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. आणि दररोज जर आपण महिला पुरुष घरातील हे सर्वांनी आपल्या कपाळी लावलं तर हा कुलदेवीचा आशीर्वाद आहे, त्याच्यामध्ये जे शक्तितत्व आहे देवीचं आकृष्ट झालेलं तर ते आपल्याला मिळतं आणि कुठेतरी एक संरक्षण कवच आपल्याला म्हणून किंवा कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून ते आपण लावू शकतो. आणि हे जे कुंकू आहे जे आपण परत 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 कुंकूमार्चन करण्यासाठी वापरू शकतो. का वापरू शकतो? कारण यातील जी शक्ती आहे ती अजून वाढत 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 जाईल आणि जेवढं स्ट्रॉंग हे कुंकू होईल तेवढं ते आपल्यासाठी काम करेल. म्हणून हे जे कुंकू आहे ते कुंकूमार्चन करण्यासाठी परत परत वापरायचं आहे. आणि जर हे कुंकू आपण वापरलं तर हे आपल्याला टाकून द्यायचं नाहीये. का टाकून द्यायचं नाही? तर ह्याचं उत्तर पण याच्यामध्येच आहे, जी आता मी माहिती सांगितली याच्यामध्येच आहे. म्हणून कुंकूमार्चन करण्यासाठी तेच कुंकू परत परत वापरायचं आणि काढल्यानंतर त्यातलं थोडं कुंकू एका वेगळ्या डबीमध्ये आपल्याला लावण्यासाठी किंवा वापरण्यासाठी ठेवायचं आणि अजून एक वेगळी डबी करायची, त्याच्यामध्ये कुंकूमार्चन केलेलं कुंकू साठवायचं आणि परत त्याच कुंकवाने दररोज तुम्हाला कुंकूमार्चन करायचं आहे. नमस्कार.